चला, रात्र संध्याकाळ झालेली आहे, आठ वाजून गेलेले आहेत आणि आता आपण फक्त आज भात लावणार आहोत, कारण की सकाळचं अर्धी भाकरी आणि अर्धी चपाती शिल्लक आहे. तर आता आपण भाताची तयारी बघूया. इथे आपण मगाशी एवढं बडबडले पण रेकॉर्डिंगचं बटनच दाबलं नाही. आता परत एकदा ॲक्शन रिप्ले. आता हे तांदूळ हे एक वाटी घेतलेलं आहे, हे आता धुवून घेऊया. तांदूळ, लाल डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ सगळं मिळून एक वाटी घेतलेलं आहे. तर आता हे आधी धुवून घेऊया. त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला कुकरामध्ये आपल्याला तयारच आपली फोडणी असते, त्यामुळे काही प्रश्न नाही आहे. त्या फोडणीमध्ये आपण आता घालणार आहोत उडदाची डाळ, मेथ्या, तमालपत्र, लवंग, मिरे, आलं, लसूण, बिनस, श्रावणगेवडा, गाजर हे आणि फ्लॉवर पण आहे. फ्लॉवर काढायचा राहिला फ्रीजमधला, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि इथे फोडणीच्या दाण्याचा डबा आणि इकडे आपण बसवाळे भात मसाला. चला, तयार फोडणी आपली आहेच. फ्लॉवर तेवढा काढूया फ्रीजमधनं. आणि आता आपलं मल्टीटास्किंग चालू आहे. आत्ता जस्ट जवळजवळ आठव्या दिवशी पाणी आलेलं आहे, त्यामुळे जरा आपण पाण्याकडे पळत पळत हेही काम करूया. चला चला पाण्याकडे लागू आता. जरासं दाखवू का? हे बघ, हे पाण्याचं प्रकरण इथे असं भरून भरून ठेवण्यात येत आहे. आ चला छानपैकी आता बसून, कारण पाणी खूपच बारीक आहे, त्यामुळे आता बादलीत भरून भरून सगळं ठेवूया. एक तास दीड तास हे पाणी राहील. आता झाडाला पाणी घालायला पाहिजे, सगळीकडे भरून ठेवायला पाहिजे. मल्टीटास्किंग. संध्याकाळी वॉकिंग टॉकिंग काही करायला जमलेलं नाही आहे, तुमच्याशी टॉकिंग करत आहे. आणि हा आता आपला व्यायाम मस्त होणार <coughs> आहेच. अशा या बटर पेपरमध्ये मी अलीकडे सर्वच वस्तू अशा झाकून ठेवते, त्यामुळे इतकं फ्रेश राहते. आणि मग प्लास्टिकच्या पिशवीत ठेवते. हा बटर पेपर परत परत सुद्धा कितीही वेळा वापरता येतो. बघा किती सुंदर राहिलेला आहे फ्लॉवर. चला आपण आता ही आपली तयार फोडणी होती ही घेतलेली आहे. ती काय आता आपल्याला जास्त वेळ तिथं गरम करायची गरजच नाही आहे, कारण की ऑलरेडी ती तयारच फोडणी आहे. यामध्ये आता आपण मेथी, उडदाची डाळ, आपण घेतलेला सगळा खडा मसाला हा ह्याच्यात आधी टाकून घेत आहोत. ठीक आहे, हा बघा सर्व आपण टाकून घेतलेला आहे.
हा खडा मसाला जरासा गरम होतोय तोपर्यंतच त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण पण टाकलेलं आहे. लाईट का असं व्हायला लागलाय, चला आलं लसूण टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण बीनस, गाजर आणि श्रावण घेवडा पण टाकून घेऊ. मस्त. चला हे टाकून घेऊ. त्याचप्रमाणे आता फ्लॉवर आधी टाकू, टोमॅटो सर्वात शेवट टाकायचा. फ्लॉवरही टाकून घेऊ. बघा बरं किती छान, किती मस्त येतोय वास, घमघमाट. काहीच खरं ह्याच्यात अजून मी टाकलेलं नाहीये मसाला. लाईट का असं व्हायला लागलाय, जरा तुम्ही पंखा बंद करा हो बाबा, लाईट जरासा फकफकायला लागलाय, सारखे लाईट जायला लागले, कुठंतरी प्रॉब्लेम असेल काहीतरी. चला हां, आता कोथिंबीर पण ह्याच्यात टाकून घेते, खूप वास छान लागतो. कोथिंबीर जर का तुम्ही फोडणीत टाकलात तर मस्तच वास लागतो छान. खिचडी नाही रेसिपी, भाताची रेसिपी, मसाले भात म्हणा, बिर्याणी म्हणा, नाहीतर आणि काय म्हणा, मिक्स व्हेजिटेबल भात म्हणा. हळद घातली, थोडासा हिंग पण यामध्ये टाकू. माझं सगळं होलसेलमध्ये असतं, तुम्हाला माहिती आहे. हळद बिळद कोणतरी मला म्हटलं काय डबाच ओतता काय, <laughs> यस यस ओतते ओतते. मीठ घालायचं आहे अजूनही, लक्षात ठेवा, गूळ आणि मीठ समोर असलेलं. आणखीन एक तुम्हाला दाखवणार आहे मी काय घालणार आहे, तर सकाळचा उरलेला सगळा डबा वास घेऊन बघायचा आणि मग घालायचा. अगदी थोडीशी भाजी उरली ती तर कशाला वाया घालवायची. चला तर आपलं डब्याचंही काम सगळं याच्यात, त्यामुळे त्याचा मसाला असतो ना भरपूर, छान लागतं मग ते. आता त्यामध्ये आता थोडासा आपण टोमॅटो अजून घातलेला नाही आहे, टोमॅटो घालूया. त्याच्या आधी आपण थोडासा हा बिशिवेळे अन्नाचा मसाला घालू याच्यात. बस चला, बिसबेळे अन्नाचा मसाला घातला, टोमॅटोही घातला, ऑलमोस्ट सगळं घालून झालेलं आहे.
आता ह्याच्यातच आपण मीठ गूळ आठवणीने घालू, नाहीतर विसरून जातो. खूप छान ह्याच्यामध्ये मिक्स व्हेज झालेली आहे. यापेक्षा मिक्स व्हेज आणि काय असते हो. चला, तुम्ही मला विचारता ना शुगरला भात कसा खाता, हे बघा ही एवढा सगळा भाजीच आहे याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये एक वाटी भात धुतलेला सगळा तांदूळ आणि डाळी, ओके. आणि चार वाट्या पाणी, एक वाटी, आणि ऑलरेडी ह्याच्यात तीन वाटी घेतलेलं आहे. हे काय मी गरम बिरम करून घालत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये उकळणार हे सगळं खळखळून उकळू दे. गूळ घातलेला आहे, तसंच आपण त्याच्यामध्ये हे बघा चार वाट्या पाणी आपण याच्यात खळखळून आता मस्त उकळी येऊ दे. गूळ, मीठ, हळद, हिंग, ए टू झेड सगळं घालून आपलं तयार आहे. आता जरा लाईट आलेली आहे, तिकडे तिकडे जाऊया मल्टीटास्किंग करायला. आणि उकळी आल्यावरती मग गॅस बारीक करायचा. गॅस आता मोठा केलेला आहे. आणि मग झाकण लावायचं, तो वर लावायचा नाही. चला मल्टीटास्किंग, पाण्याकडे बघून इथे जाऊ. अरे लाईट गेलेले आहेत ना, मग कसं पाण्या येईल, पाणी गेलं की बंद पडलं कोणाचं लाईट. चला असू दे, आता आपल्या ह्याच्याकडे बघूया आपण. मस्त उकळी येऊ दे आणि त्याच्यानंतर आपण याला झाकण घालूया. आता यायला लागलेली उकळी, उकळू दे जरा खळखळीत. आता बघा कशी मस्त सनसनीत उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करूया आणि झाकण घालूया. आता साडेतीन चार शिट्ट्या होऊन त्यानंतर शिट्टी परत बसायला जवळजवळ वीस एक मिनिटाचा काळ लागतोच लागतो. म्हणजे भाताची तयारी करून हे सोपं जरी असलं तरी वेळखाऊ काम आहे. हां, चला आजचा लुक बघायचा राहिलाय काय हे तुम्हाला माहिती आहे की खूप छान दिसतं हे ब्लाऊज, मला सुद्धा फिलिंग खूप छान आहे. केस डाय करायला आलेले आहेत. मग मी तुम्ही म्हणता हेच केस काय बोलता, तर हे तुम्हालाही मी आठवण करून द्यावं लागतं असतं की दर आठ दहा दिवसाला डाय हे करावेच लागतात केस. तसंच तुम्ही पण मला विचारत असता की तुम्ही बारीक कशा राहता, तर अखंड हे असं कामात राहायचं, बाहेर जायचं, आपली आपली कामं करायची, जास्तीत जास्त चालायचं. शरीराला जेवण झाल्यावर एक तासभर मी दुपारी झोपते, नाही असं नाही, पण फारसं बसायचं नाही मग इतर वेळेला, सतत हलत राहणे हे आणि कामं करत राहणे. अगदी कधीही मला अगदी सांगितलं तुम्ही की पटकन बाहेर जायचं आहे, तयारच असते मी, कुठेही जायला काही करायला.
कशालाही कंटाळा करायचा नाही, हे मुख्य काय म्हणतात त्याला, ह्या बारीकपणाचं गमक आहे. कंटाळा नाही कशाला आणि एकदम टापटीप राहणे, छान छान राहणे, ह्याच्यामुळेही तुम्ही आनंदी राहता. स्ट्रेस लेवल तुमची आपोआपच कमी होते. जर का तुमचे हॅपी हार्मोन्स सारखे जर का मेंदूमधून बाहेर पडत असतील तर मग आपोआपच स्ट्रेस लेवल तुमची कमी होते आणि स्ट्रेस लेवल कमी झाली की तुमच्या शरीराच्या मेटाबॉलिझमवरचा त्याच्यावरती परिणाम होत नाही आणि ओके राहतं सगळं. तुम्ही मला विचारत राहता असता की शुगर तुमची कंट्रोलमध्ये कशी राहते, काय राहते, किती राहते. तुम्ही अगदी आकडेवारीमध्ये राहत असता. आकडेवारीमध्ये राहायचं नाही, लक्षणं काय आहेत ती बघायची. तुम्हाला सारखी सारखी भूक लागते का? खाल्लं तरी तुम्हाला सारखं भूक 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 वाटतं का? सारखं तुम्ही बाथरूमला जाता का? चक्कर येते का? घाम सारखा येतो का? अशी अनेक डायबिटीसची लक्षणं आहेत, शुगर वाढल्याची, ब्लड शुगर लेवल वाढल्याची. आता प्रत्येकाची लक्षणं वेगळी, हजारो शेकडो लक्षणं आहेत. माझ्या एका आत्याला जीभच खाचाय खाजायची, हे झालं की काय शुगर लेवल वाढली की. प्रत्येकाची लक्षणं वेगळी आहेत, तर आपलं आपण ठरवायचं आणि सतत तुम्ही हालत राहो म्हणजे शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते तुमची. सकाळचं वॉकिंग पाहिजे, हिंडणं पाहिजे, फिरणं पाहिजे, पुन्हा कुठेतरी तुम्हाला तुमची स्ट्रेस लेवल ही टोटली लो पाहिजे बघा. ती स्ट्रेस लेवल जेवढी तुमची हाय होणार तेवढं त्या स्ट्रेसला, ताणतणावाला फाईट करण्यासाठी तुमच्या मेंदूमधून स्त्राव, आपण त्याला आपण स्ट्रेस हार्मोन्स असं म्हणूया, की स्ट्रेस कमी करणारे हार्मोन्स ते बाहेर पडतात आणि मग त्यामुळे मग तुम्हाला अँझायटी होते, रेस्टलेसनेस होतो. आणि कधीही लक्षात ठेवा की एखाद्या गोष्टीशी तुम्हाला फाईट करायचं असेल तर पाहिजे एनर्जी, एनर्जी पाहिजे म्हणजे शुगर लेवल तुमची आपोआपच ब्लडमध्ये वाढायला पाहिजे आणि ती त्या स्ट्रेसमुळे वाढत असते. तर ह्या सगळ्यावरती उपाय म्हणजे स्ट्रेस कमी करणे आणि फिजिकल स्ट्रेस वाढवणे आणि त्याला स्ट्रेस न समजणे, त्याला व्यायाम समजणे. चला इकडे आता शिट्टी होणार आहे, कारण उगाच जास्त शिट्ट्या जर का करायला गेलं ना तर मग खाली भात लागतो. तुमच्यापैकी कोणीतरी मला तुमच्यापैकी कोणीतरी मला असं म्हणत असतं की काय हे, या बाईला सगळंच येतं सगळंच येतं आणि ही बाई स्वतःला शाणी समजते वगैरे वगैरे. तुम्हाला विचारलेलं नाही आहे मी, माझ्या चॅनलवर मी माझं काहीही करीन. तुम्हाला विचारलं आहे मी? नावं ठेवणाऱ्यांना मी नुसतंच त्यांच्या कमेंट रिमूव्ह करत नाही तर मी ब्लॉकच करत असते. मला नकोच असली माणसं आमच्या चॅनलवर.
सर्वात लक्षात घ्या, इथं कुठला व्ह्यूज आणि डॉलर्स छापायचा विषय नाही आहे. आमची वय झाली आता साठ साठ, त्यामुळे उगाचच आमच्या डोक्याला ताप करायला इथे यायचं नाही आमच्या चॅनलवरती. जावा बाकीच्या चॅनलवरती जाऊन घाण करता एवढी पुष्कळ आहे. आमच्या चॅनलवर येऊन येऊन घाण करू नका. आमच्या सगळ्या महिला इतक्या छान आहेत, मस्त आहेत, मस्त मस्त कमेंट करत असतात आणि मस्त मस्त कमेंट करणाऱ्यांनाच आम्ही ठेवते इकडे चॅनलवरती, नाहीतर आम्ही ब्लॉक, टोटली ब्लॉक करून टाकत असतो, मुक्ती देऊन टाकतो आम्ही त्यांना कुंभमेळ्यामध्ये, कळलं का? त्यामुळे अजिबात इकडे येऊन वाकड्या कमेंट करायच्या नाही. स्वतःला शहाणं समजायचं असेल तर स्वतःचा स्वतःचं च यूट्यूब चॅनल काढायचं आणि करायचं शहाणपणा. ह्यावेळेला आमच्या लुटालुटीमध्ये इतक्या म महिलांनी साबण लुटलेत हळदी कुंकवाला. होय, धुण्याचा साबण लुटलाय, भांड्याचा लुटलाय, पुन्हा अंगाला लावायचा लुटलाय, साबण पावडर लुटली आहे. फार छान मजा आली यावेळेला हळदी कुंकवाला. चला जेवायला बसूया. हां, वाव, सुंदर अँड भरपूर सुंदर ताक पण आहे. हां, चला, कशी झाली खिचडी? टेस्ट सुंदर. तूप नको? आवडत नाही? बर, सांडगे, ही जवसाची चटणी, दही आणि ताक. चला आता आपण पण बसूया. हे घ्या तुम्हाला तुमचा लहानपणीचा तांब्या, तुमच्या माहेरचा तांब्या. ऐ ग, पाणी पाहिजेच अलीकडं, त्याशिवाय काय खरं नाही. मला चमचा लागतोच हल्ली खायला. खिचडी विचडी खायची असली तर चमच्यानेच खायची. गरम नाही फार? नाही ना? का मीठ कमी आहे? काय बाई, मस्त मस्त झाली, मस्त. मीठ का कमी पडलं आज? छान आहे बाकी सगळं, मीठ कणकिंचित जरा कमी पडलं. सुरेख. ताक, दही, लोणचं, खरडा काय पाहिजे? ठीक आहे, चटणी आहेच म्हणा. चला, अशी मस्त मस्त खिचडी कराय खायची. सकाळचं उरलेलं सगळं त्याच्यात संपवायचं.